नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मित्रांनो, आज आपण जे इंग्लिशचे 10 क्वेश्चन असतील त्याची सिरीज आपण चालू केलेली आहे की जे इंग्लिशचे 10 क्वेश्चन असतील ते कशा कशासाठी उपयुक्त असतील. तर आत्ता येणारी धर्मादायची जी परीक्षा आहे, है ना, धर्मादाय आयुक्तालयमध्ये, नंतर जी नगर परिषद असेल, नगर परिषद त्याच्यासाठीही उपयुक्त असेल. नंतर तलाठी येणार आहे, तलाठीसाठीही उपयोगी असेल. आणि ज्या DCC bank असेल, म्हणजे आता एक नोटीस आलेली आहे, सॉरी आता एक जागा पण सुटलेली आहे बघा, DCC Thane DCC bank वगैरे, तर त्याच्यासाठीही ते काय राहील मित्रांनो, उपयोगी राहील. त्यामुळं ही सिरीज खरंच खूप महत्त्वाची ठरणार आहे आणि तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क देऊन जाणारी ही सिरीज ठरणार आहे. त्यामुळं ही सिरीज तुम्ही मिस करता कामा नये मित्रांनो. या सिरीज तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. एक लाईक नक्की ठोका मित्रांनो आणि कमेंट नक्की करा. तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. ज्यावेळेस व्हिडिओ पूर्ण बघून होईल त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. बघा, जास्त वेळ न घालवता आपण सुरू करूया. तत्पूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जी धर्मादाय आयुक्तालय जी एक्झाम आहे ती कशा संदर्भात आहे, मग ती एक चॅरिटी ट्रस्ट आहे मित्रांनो. ती चॅरिटी ट्रस्ट आहे. तर चॅरिटी ट्रस्ट म्हणजे काय की मोठे मोठे आता तुम्ही बघितलं असेल मंदिरे वगैरे असतील आहे ना, त्याच्यामध्ये चॅरिटी केले जाते. ते जे म्हणजे असेट असते, म्हणजे ते जे धन असतं आहे ना, किंवा ते जे पैसे वगैरे असते, तर त्याचं व्यवस्थापन करणं म्हणजे त्याचं मॅनेजमेंट करणं, म्हणजे ते पैसे बरोबर आहेत, किती आहेत, काय आहे, सर्व गोष्टींचं मॅनेजमेंट करणं हे धर्मादाय आयुक्तालय करतं. तर त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो जॉब भेटणार आहे. त्यामुळं हे एक सोशल वर्क म्हटलं तरी चालेल, म्हणजे हा खूप चांगला जॉब आहे सोशल वर्कसाठी. फक्त ह्याची एक्झाम एकदम व्यवस्थित झाली तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला बघा, पहिला क्वेश्चन आपण बघूया मित्रांनो. पहिला क्वेश्चन आता तुम्हाला याच्यामध्ये सिनोनॉम्स, अँटोनॉम्स येतील, इडियम फ्रेजेस येतील, फिल इन the blanks येतील किंवा पॅसेज पण येईल, त्याच्यावरती पण आपण घेणार आहोत. बघा, पहिला क्वेश्चन आहे चूज the correct synonyms, है ना. सिनोनॉम्सचा अर्थ आहे समानार्थी शब्द. कशाचा? बेनवलंट. बेनवलंटचा अर्थ आहे दयाळू किंवा मैत्री भावना आहे ना, दयाळू किंवा मैत्री भावना. आता याच्या विरुद्ध आहे मेलवलंट. बघा, मेलवलंट हे पण आहे याच्या विरुद्ध, हे पण ध्यानात ठेवा. बेनवलंट आणि मेलवलंट हे ऑपोजिट आहेत है ना, म्हणजे क्रूर व्यक्ती. तर आपल्याला विचारलं आहे समानार्थी शब्द, पण तरी पण तुम्हाला मी सांगून ठेवलं की हे लक्षात ठेवा. मग दयाळू म्हणजे काइंड आहे ना, म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो? काइंड असणार आहे, काइंड. हे पण लक्षात ठेवा. क्रुअल है ना, क्रुअल म्हणजे क्रूर व्यक्ती एकदम.
हार्श तुम्हाला माहीत आहे, कठोर वगैरे, किंवा लेझी हे तुम्हाला माहितीच आहे. बघा, पुढचा क्वेश्चन आपण बघूयात. बघा, जे क्वेश्चन येणारे असतील किंवा जे खरंच खूप इम्पॉर्टंट आहेत की जे येतीलच येतील असेच प्रश्न मी घेतलेले आहे याच्यामध्ये. बघा, फाइंड the अँटोनेमस. अँटोनेमसचा अर्थ आहे विरुद्धार्थी शब्द आहे. कशाचा? ऑप्टिमिस्टिक. आता ऑप्टिमिस्टिक म्हणजे काय मित्रांनो? तर ऑप्टिमिस्टिक म्हणजे आशावादी. ऑप्टिमिस्टिक म्हणजे काय? आशावादी, आशावादी. तर बघा, याच्यामध्ये मग काय आहे? आशावादी, त्याच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल रे? तर निराश आहे ना, निराशावादी. निराशावादी, त्याच्या विरुद्धार्थी काय असेल? निराशावादी. मग मला सांगा, होपफुल म्हणजे काय आहे? आता होपफुल तर नसणार आहे की एखाद्या गोष्टीची होप लागणे आपल्याला आहे ना, एखाद्या गोष्टीबद्दल आपण होपफुल राहतो, तर ते पण नाही आहे. चिअरफुल नाही आहे, एनर्जेटिक नाही आहे. मग इथं काय येणार आहे? विरुद्धार्थी शब्द पेसिमिस्टिक म्हणजेच काय? बघा, पेसिमिस्टिक म्हणजेच काय? निराशावादी. पेसिमिस्टिक म्हणजे काय? निराशावादी. तर उत्तर काय असणार आहे? आन्सर सी उत्तर बरोबर आहे. सी उत्तर बरोबर आहे. पुढचा आहे बघा तिसरा. बघा, प्रत्येक क्वेश्चनमध्ये तुम्हाला काही ना काही नवीन शिकायला भेटेल, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहिला तुम्ही तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक क्वेश्चनमध्ये काहीतरी नवीन शिकायला भेटेल. त्यामुळं ह्या सिरीजमधूनच तुमच्या इंग्लिशच्या कन्सेप्ट क्लिअर होऊन जातील, त्यामुळे तुम्हाला जास्त काही एफर्ट्स करायची गरज लागणार नाही. बघा, तिसरा प्रश्न आहे फिल इन the ब्लँक्सचा, आर्टिकल भरायचं त्याच्यात करेक्ट. बघा, शी बॉट, तिनं खरेदी केलं काय? Dash dash orange from the market. मार्केटमधून खरेदी केलं आहे ना. बॉट म्हणजे V3 वापरला त्यांनी, V3 म्हणजे वरचा तिसरा फॉर्म, म्हणजे खरेदी केलं, किंवा इथं V2 पण म्हणू शकता आहे ना, V2 पण म्हणू शकता. ठीक आहे, पण हा म्हणजे याचा काय मुद्दा नाही आपल्याला, आपल्याला आहे की इथं काय येईल आहे ना, ह्या ब्लँकमध्ये काय येईल. आता लक्षात घ्या, ही तुम्हाला माहीत असेल, लहानपणी पण तुम्ही शिकला असाल की हे जे ओवेल्स असतात A I E O आणि यू, हे काय असतात? ओवेल्स असतात, ओवेल्स असतात आहे ना. तर याच्या अगोदर बघा असं जर म्हणजे हे जर आलं बघा A I E O, हे याच्या अगोदर आपण ॲन वापरतो, हे आपण लहानपणी शिकलो. याच्या अगोदर काय वापरतो आपण? ॲन वापरतो. म्हणजेच समजा इथं अम्ब्रेला वगैरे असतं ना, अम्ब्रेला, तर त्याच्या अगोदर काय वापरलं असतं? ॲन वापरलं असतं. म्हणजे अ ॲन आपण कधी टाकतो? ज्यावेळेस त्याच्यानंतर ह्या ओवेलपैकी एक ओवेल येत असेल, म्हणजे या 5 ओवेलपैकी कोणताही एक ओवेल येत असेल तर आपण काय वापरतो? ॲन वापरतो. लक्षात घ्या, आपण 100% काय वापरतो? ॲन वापरतो. मग मला सांगा ह्या 5पैकी बघा इथं ओ आहे, मग इथं ओ आला आहे, इथं ओ आला आहे म्हणलं आपण घेणार काय? तर ॲन घेणार. हे बघा, हे रूल आहेत, हे आपण लहानपणी पण शिकलेलो असतो, पण जसं जसं आपण मोठं होतो कधी कधी आपल्या लक्षातून जातं किंवा आपण विसरतो. त्यामुळं हे रिकॉल करायचं आपल्याला. हे कशातून रिकॉल होणार आहे? तर व्हिडिओ वगैरे बघूनच रिकॉल होणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला बऱ्यापैकी चांगले मार्क्स वगैरे मिळून जातील आणि नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता बघा, identify the type of sentence, म्हणजे हा कोणत्या प्रकारचा सेंटेन्स आहे, कोणत्या प्रकारचा सेंटेन्स आहे ते तुम्हाला ओळखून दाखवायचे. आता बघा, याच्यामध्ये काय सांगितलं बघा, प्लीज म्हणजेच काय? कृपया, म्हणजे विनंती केली. काय केली? विनंती, विनंती केली बघा, विनंती. Pass me the salt म्हणजे मीठ पास कर असं त्यांनी सांगितलं. जर विनंती असेल ना मित्रांनो, जर विनंती असेल तर आपण इम्परेटिव्ह वापरतो, है ना. जर विनंती असल्यावर काय वापरतो? इम्परेटिव्ह वापरतो. म्हणजेच काय बघा, आज्ञा असेल किंवा विनंती असेल किंवा सल्ला देणारं कोणतंही वाक्य असेल तर त्याला आपण इम्परेटिव्ह वापरतो, हे लक्षात ठेवा. बाकीचे पण हे आपण इंट्रोगेटिव्ह, एक्सक्लेमेटरी, डिक्लेरेटिव्ह हे आपण पण ह्याचा पण आपण तुम्हाला सविस्तर सांगू त्याच्याबद्दल पण, कारण हा जास्त व्हिडिओ मला लेंदी करायचा नाही, त्यामुळं समजून घ्या की जर आज्ञा वगैरे असेल बघा काय काय याच्यामध्ये पाहिजे, आज्ञा असेल, सल्ला असेल, असल्या वाक्यांना काय करतो आपण, आज्ञा असेल, विनंती असेल आणि सल्ला असेल, एखाद्याने सल्ला दिलेला असेल तर आपण काय वापरतो? इम्परेटिव्ह वापरतो, हे लक्षात ठेवा. बघा पुढचा क्वेश्चन आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा. बघा इथं पण तुम्हाला शिकायला भेटणार आहे. पाचवा क्वेश्चन बघा, नीदर ऑफ the boys. आता खूप जण <coughs> सॉरी बघा, खूप जण इथं म्हणतील की यस लागले इथं आणि बॉईज आहे, म्हणजेच काय हे अनेक वचन आहे, अनेक वचन. मग अनेक वचन आहे म्हणल्यानंतर काय वर पण कसं लागेल रे? अनेक वचन लागेल, बरोबर. एकतर आर लागेल नाही तर वेर लागेल असं भरपूर जण म्हणतील, पण इथं आर पण नाही लागणार, वेर पण नाही लागणार आणि बी तर नाहीच लागणार. मग राहिला एक इज. आता तुम्ही म्हणसाल सर इजच का? आता इज म्हणजे मला सांगा, नीदर आहे, नीदर, नीदर म्हणजे काय? कोणीच नाही, बरोबर. नीदर ऑफ the boys, त्या बॉईजपैकी कोणच नाही असा अर्थ आहे ना. त्या म्हणजे पूर्ण जे बॉईज आहेत त्याच्यापैकी कोणच नाही, बरोबर. मग कोणच नाही म्हणजे काय असणार आहे तिथं? एकतर जास्त तर व्यक्ती नाहीत ना तिथं, कोणच नाही याचा अर्थ काय? नीदर म्हणजे दोन्हीपैकी एक नाही असा अर्थ आहे त्याचा, म्हणजे दोन्हीपैकी किंवा त्या बॉईजपैकी एक नाही असा अर्थ आहे. नीदरचा अर्थ काय? ह्या भरपूर बॉईजपैकी एक नाही, एकही नाही म्हणजे असा अर्थ आहे. म्हणजे एकसाठी, एकसाठी आहे ते काय, एकसाठी म्हणजेच काय येणार? इज येणार, लक्षात घ्या. इज भरपूरपैकी एकही प्रेझेंट नाही म्हणजे काय इज येणार आहे, लक्षात घ्या. आर पण नाही, वेर पण नाही. हे इज म्हणजे कोणाला हे करून करतात, म्हणजे इजच का आपण घेतलं इथं, तर हे कोणासाठी घेतलं, तर नीदरसाठी घेतलं, लक्षात घ्या. नीदरला अनुसरून इज वापरले, बॉईजला नाही, कारण नीदरचा आणि नीदर नॉर असेल, इदर ऑर, त्याचा नियम वेगळा आहे मित्रांनो, त्याचा नियम थोडासा काय वेगळा आहे, ते लक्षात घ्या तुम्ही फक्त. तर नीदर आलं तर तिथं एक वचने असणार आहे, हे लक्षात ठेवा. पुढचं आहे बघा idioms, spill the beans. बघा स्पिल the beans याचा अर्थ डायरेक्ट लक्षात ठेवा, रिव्हील अ सिक्रेट, म्हणजे एखादं सिक्रेट काय करायचं, रिव्हील करायचं, म्हणजे सिक्रेट आहे ते उघड उघड करणे, कशाला म्हणतो आपण? Spill the beans, spill the beans.
बघा, इडियम्स वगैरे <laughs> कधी कधी लक्षातच आपल्याला ठेवावे लागतात मित्रांनो. पुढं आहे बघा, Choose the correct meaning of the phrase. फ्रेजचा correct meaning काय आहे बघा, Once in a blue moon म्हणजे एकदा कधीतरी ब्लू मूनला, म्हणजेच काय असणार आहे? रेअरली असणार ना, रेअरली कधीतरी. वन्स म्हणजे आहे ना एकेकाळी कधीतरी, म्हणजेच काय येणार? रेअरली. म्हणजेच काय उत्तर काय असणार आहे? बी असणार आहे. उत्तर काय असणार आहे? बी असणार आहे. पुढचं आहे बघा, बघा, He don't like to play cricket. आता इथं तुम्हाला इरर स्पॉट करायचा आहे की काय इरर असेल. इथं तुम्हाला इरर स्पॉट करायचा आहे. बघा, इथं तुम्ही कसा इरर स्पॉट करू शकतो? आता बघा, इथं चेक करायचं वाक्य कशामध्ये आहे, बरोबर. आता बघा, वाक्य म्हणजे वाक्य बरोबर आहे, वाक्यात काही प्रॉब्लेम नाही. बघा, He don't like to play cricket है ना, त्याला क्रिकेट खेळायला आवडत नाही. आता वाक्य तर बरोबर आहे, मग प्रॉब्लेम कशामध्ये असणार आहे? एक वचन अनेक वचन चेक करायचं. आता मला सांगा, इथं आलं एक वचन म्हणजे इथं काय ही आहे. ही म्हणजे काय आहे? ही म्हणजे तो, तो म्हणजे एक व्यक्ती आहे, बरोबर. आणि ज्यावेळेस आपण डू वापरतो किंवा डज वापरतो है ना, डू हे अनेक वचनासाठी वापरतो आणि डज हे एक वचनासाठी वापरतो. मग मला सांगा, तो हा एक वचन आहे, मग इथं डू येईल का? है ना, इथं डू नाही, म्हणजे इथं डज येणार आणि डझंट होईल. इथं काय होईल? डझंट. इथं काय होईल? डझंट होईल. इथं डझंट आलं पाहिजे होतं, तर मग इथं चूक आहे, है ना. म्हणजे बी ऑप्शन काय आहे? चूक आहे, एरर आहे याच्यामध्ये. आता मित्रांनो, मी 8 क्वेश्चन तरी इथं घेतलेले आहेत आणि व्हिडिओ मला जास्त लेंदी नाही करायचा, तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आवडत असेल ही सिरीज तर मी 10चे 10 क्वेश्चन पण मी घेईन. फक्त तुम्हाला ही सिरीज आवडते का कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करून तर तुम्हाला नक्की सांगायचं आहे, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, जेणेकरून काय होईल की तुमच्याकडे आपले व्हिडिओ पोचतील आणि तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि तुम्हाला नोकरी मिळेल. आणि एक लाईक नक्की ठोका जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you मित्रांनो.